दहावी उत्तीर्ण असलेल्या आणि सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या सगळ्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. Brihanmumbai महानगरपालिकेतर्फे दहावी पास असलेल्या सर्व उमेदवारांना, जॉब शोधणाऱ्यांना एक नोकरीची सुवर्ण संधी देण्यात येणार आहे. याबाबतचं जाहिरात पत्रक सुद्धा नुकतंच प्रसिद्ध झालंय. पुरुष व महिला होमगार्डच्या तब्बल दोन हजार सातशे एकाहत्तर रिक्त पदांसाठी ही बंपर भरती बीएमसी तर्फे राबवण्यात येते. यासाठी जर आपण पात्र असाल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने आवश्यक सगळी कागदपत्र गोळा करून त्यानंतर दहा जानेवारीपर्यंत आपण सुद्धा अर्ज करू शकणार आहात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या home guard पोझिशनसाठी, होमगार्डच्या पदासाठी पुरुष व महिला उमेदवारांसाठीचे पात्रता निकष काय आहेत, वयोमर्यादा काय आहेत, यासाठी कुठली कागदपत्र आवश्यक असणार आहेत, या सगळ्या विषयीची सविस्तर माहिती अगदी सोप्या आणि समजेल अशा भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. महानगरपालिकेच्या जाहिरात पत्रकामध्ये दिलेल्या माहितीनुसार home guard या पदासाठी सदर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. होमगार्डसाठी आपण अर्ज करणार असाल तर शैक्षणिक पात्रता कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. उमेदवाराची उंची ही पुरुषांकरता एकशे बासष्ट सेंटीमीटर तर महिलांकरता दीडशे सेंटीमीटर असणं गरजेची आहे. पुरुष उमेदवारांकरता छाती न फुगवता किमान शहात्तर सेंटीमीटर असणं गरजेचे आहे. बीएमसी तर्फे होमगार्डच्या दोन हजार सातशे एकाहत्तर पदांवरती ही भरती केली जाणार आहे. home guard म्हणून अर्ज करण्यासाठी जाहिरातीनुसार आपली वयोमर्यादा ही वीस ते पन्नास वर्ष या कक्षेमध्ये असणं आवश्यक आहे. आपल्याला होमगार्डसाठी अर्ज करताना रहिवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेचं प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं दहावी उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र, जन्मतारखेचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला आणि तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांना सर्वप्रथम बीएमसीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. ऑनलाईन पद्धतीने सविस्तर माहिती भरून आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्जाची अंतिम तारीख ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीस अशी असणार आहे.
तर इच्छुक उमेदवारांनो home guard भरतीबाबतच्या नियम व अटी तसंच हे माहिती पत्रक, जाहिरात पत्रक आपल्याला स्क्रीनवर दिसत असलेल्या वेबसाईटवर सुद्धा जाऊन पाहून पडताळून घेता येणार आहे. त्यामुळे जर आपण सरकारी नोकरीच्या, त्यातही बीएमसी मध्ये नोकरीच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच कामी येऊ शकतो. या व्यतिरिक्त आपल्या ओळखीत जर कोणी नोकरीच्या शोधात असेल त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी loksattaच्या youtube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta.